शेतकऱ्यांसाठीची आत्ताची सर्वात मोठी बातमी अक्षरशः पेपरला आता आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झाली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर देखील दाखवूया. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची ही आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी हस्तांतरित ही खात्यामध्ये रक्कम सुरू होणार आहे. म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता व PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर काय येत आहे याचे देखील कारणाने या ठिकाणी शासनाने सांगितले आहे. चला तर तो पेपर पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठीची ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. बघा, हे माहिती लवकर या ठिकाणी आलेली आहे, कारण बघा की माहिती का आलेली आहे, तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी पेपरलाच या ठिकाणी साक्षात पेपरलाच ही माहिती आलेली आहे. ही माहिती आपल्याला मिळत आहे. आता हप्ता लवकर काय येत आहे याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. त्या अगोदर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक ही आनंदाची बातमी आणि मोठी खुशी खबर या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. बघा, शासनाचा बघा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जरी झाला आहे, या का बैठकीमध्ये या ठिकाणी पार पडली, त्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नुकताच मिळाला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्हाला आत्ताच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळाला 2 ऑगस्ट रोजी बघा शेतकरी बांधवांनो, आणि या PM किसान योजनेचा हप्ता देखील तुम्हाला या ठिकाणी मिळाला. परंतु आता शेतकरी बांधवांनो, हप्ता हा लवकर काय येत आहे बघा, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली. बघा म्हणजे की का तुम्हाला माहीत आहे की मंत्रिमंडळाची मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये या ठिकाणी मोठा निर्णय झालेला आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी थेट जमा होत आहे. आणि याचे कारण काय आहे तर बघा शेतकरी बांधवांनो, केंद्रात आणि महाराष्ट्रात बघा दोन्हीकडे या ठिकाणी BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय बघा आज घेण्यात आला आहे. बघा त्या शेतकऱ्यांना थोड्याच वेळात या ठिकाणी आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आला आहे. बघ शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आता 21वा हप्ता प्लस 8वा हप्ता टोटल या ठिकाणी 8,000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरलाच या ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही स्वतः पेपरला या ठिकाणी पाहू शकता की शेतकरी बांधवांनो बघा, शेतकरी बांधवांनो आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहेत. बघा याचा अर्थ PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज दुपारी आणि 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यांमध्ये सोडण्यात येणार आहे. ती महत्त्वाची नेमकी कोणते 18 जिल्हे आहेत ते पुढे बघा आणि पुढील जो काही हप्ता आहे तो पुढील 2 ते 3 दिवसामध्ये हप्ता सोडण्यात येणार आहे. याचे कारण असे आहे की बघा, एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आपल्या समोर या ठिकाणी आलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आजचा या कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार आहे याची सविस्तर यादी सरकारने या ठिकाणी दिली आहे. या 18 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती अशी आहे की बघा, अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे निधीची उपलब्धता आहे. बघा, सरकारकडे निधी आहे, बघा सरकारकडे आता निधीची कमतरता नाही. बघा, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजे बघा, बऱ्याच वेळा काय होत असतं, हप्त्याचा टाईम येत असतो आणि हप्त्याच्या शेतकऱ्याला या ठिकाणी हप्ता मिळत नाही, काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. ही 100% खरी बातमी असून शेतकरी बांधवांनो, कारण की बघा ही बातमी डायरेक्ट पेपरलाच या ठिकाणी आलेली आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून मोठी आज या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर पाहत आहात, तेही लाईव्ह प्रूफ पेपर सगळं तुम्हाला दाखवण्यात बघा शेतकरी बांधवांनो, मग बघा आता या ठिकाणी बघा राज्य आणि बघा केंद्र दोन्ही सरकार BJP सरकार मिळून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 3 वाजता बघा या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, त्या 18 जिल्ह्यांची यादी आपण लगेच पुढे पाहूया, अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, बघा प्रशासनाने आज माहिती दिली आहे की आज दुपारी तिथे 2 ते 3 तासानंतर वाजता तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये या ठिकाणी 4000 रुपये येतील. तुम्ही या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असाल तर तुम्हाला देखील हप्ता लगेच मिळणार आहे. बघा, तो कसा चेक करायचा आहे आणि तुम्हाला हप्ता मिळाला की बघा ते आपण पुढे लगेच पाहून घेऊया. बघा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची मीटिंग आणि बैठक घेतली. महत्त्वाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी महत्त्वाची माहिती आज शासनाच्या माध्यमातून मिळाली आहे. तर मग बांधव शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी आल्या होत्या. आता बघा, त्या तांत्रिक अडचणी येणार नाही आणि सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता मिळणार आहे. दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास बघा एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळत आहे. आता बघा, मागच्या वेळेस या ठिकाणी गॅप झाला होता, तो हप्त्यामध्ये गॅप नमोचा हप्ता येऊन बघा शेतकरी बांधवांनो, नमोचा तर हप्ता आला, परंतु अगोदर PM किसान योजनेचा हप्ता आला होता, म्हणजे की जवळपास एक महिन्याचा गॅप या ठिकाणी पडला होता. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तो गॅप पडला होता, त्यामुळे या ठिकाणी शासनाने अर्जंट या ठिकाणी बैठक आणि निर्णय घेतला. शेतकऱ्यांना वारंवार या ठिकाणी व्हिडिओ पाहण्याची काही पाहण्याची गरज पडणार नाही, कारण आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज SMS पण देखील या ठिकाणी येऊ शकतो की शेतकरी बांधवांनो बघा येथे सांगितलं आहे की SMS म्हणजे की तुम्हाला मेसेज पण या ठिकाणी येणार आहे. मग आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं कोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून आज तो निधी थेट जमा होणार आहे. तर तुम्हाला आज रक्कम मिळवायची असेल तर बघा तुमचे आधार कार्ड व नंबर बघा पासबुकला बघा लिंक पाहिजे आणि तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक असावे, तर बघा तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम या ठिकाणी मिळणार नाही, तर तुम्हाला रक्कम मिळणार नाही, असे बघा शेतकऱ्यांना सरकारने महत्त्वपूर्ण सूचना केली आहे. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, सरकारने बघा पटकन या ठिकाणी महत्त्वाची माहिती आज दिली आहे की रक्कम आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा आता या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार, परंतु बघा असे काही महत्त्वाची कामे आहेत जी ती तुम्हाला करावी लागणार आहे, तरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. आणि जर या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी ती कामे केली तर बघा काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आणि या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांनी ही महत्त्वाची सूचना जाणून घेऊन ही कामे केली, या सर्व ठिकाणी शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे. तर तुम्हाला जर हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला पटकन ही कामे करून घ्यायची, अन्यथा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये हा हप्ता मिळणार नाही. बघा मागच्या वेळी PM किसान योजनेचा 20वा हप्ता बघा अनेक बँकांमध्ये अडकला होता, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. बघा त्यामुळे आता काही बघा महत्त्वाच्या अटी बघा या ठिकाणी घालण्यात आल्या आहे की या जे काही पैसे आहेत ते सर्व बँकांमध्ये सोडता येणार नाही, असं सरकारने आज स्पष्टपणे सांगितले आहे. ते कोणत्या महत्त्वाच्या बँका आहेत ज्या बँकामध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होणार आहे, बघा तर त्या बँकाची यादीच्या सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे कशी जाहीर करण्यात आली आहे, तर बघा बँकेच्या यादी या ठिकाणी पेपरमध्ये देण्यात आली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पंजाब नॅशनल बँक बघा, Indian bank, Indian Overseas Bank, Central Bank of India ही बँकेची यादी आहे. लक्षपूर्वक शेतकऱ्यांनो ही लक्षपूर्वक बघा शेतकरी बांधवांनो, Bank of Canara, Bank of Punjab National Bank, HDFC Bank, शेतकरी बांधवांनो Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, तसेच पोस्ट ऑफिस बँक. बघा शेतकरी बांधवांनो, पोस्ट ऑफिस बँक म्हणजे डाक विभाग. बघा पोस्ट ऑफिस बँकमध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होत आहे. टोटल 4000 रुपये तुम्हाला या सर्व बँकेच्या खात्यामध्ये पडणार आहे. ही आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. आपण लगेच ते महत्त्वाचे जिल्हे पाहून घेऊया ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, मोदी सरकार आज वितरित करीत आहे. इकडे रिमोट दाबला की तिकडे 18 जिल्ह्यांमध्ये बघा वितरण होणार आहे.
आता तुम्ही म्हणणार मोदीचे वितरण तर संपूर्ण भारतामध्ये होते, पण नाही, त्या बैठकीमध्ये तसं ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे की बघा पहिल्या 18 जिल्ह्यांमध्ये वितरण आणि नंतर बघा 2 ते 3 दिवसाचा गॅप घेऊन पुन्हा 18 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहे. आज ज्या 18 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे ती यादी लगेच आपण पुढे बघून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांना, आज सरकारने स्पष्टपणे ती यादी देखील जाहीर केली आहे. तर बघा आज जे काही 18 जिल्हे या ठिकाणी 18 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आली आहे. तर बघा त्या यादीमध्ये जे काही जिल्हे आहेत ते म्हणजे त्या यादीमध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी लक्षपूर्वक जिल्ह्यांची नावे ऐकायची आहे. पहिला जिल्हा या ठिकाणी पुणे, पुणे जिल्हा शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता की या जिल्ह्यात नाव लिहिलेलं आहे. तसेच नाशिक असेल, औरंगाबाद असेल आणि तो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, म्हणजे औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल. बघा जर तुम्ही हिंगोलीमधून आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या खात्यामध्ये देखील निधी हा जमा होणार आहे. तसेच धुळे बघा ठिकाणी, या ठिकाणी शेतकरी बांधव बघा आता कोल्हापूर बघा, तसे नाही या ठिकाणी नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर बघा, रायगड, पालघर आणि ठाणे. बघा शेतकरी बांधवांनो, हेच ते 18 जिल्हे आहेत जे 18 जिल्ह्यांच्या माध्यमातून शेतकरी सरकारच्या माध्यमातून आज निधी या ठिकाणी जमा होणार आहे. अशी माहिती, मोठी माहिती सरकारच्या माध्यमातून बघा या ठिकाणी सांगण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता बातमी डायरेक्ट या ठिकाणी पेपरलाच आलेली आहे, तुम्ही डायरेक्ट पाहू शकता, पेपरलाच या ठिकाणी बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आज ही गुड न्यूज आलेली आहे. आज 2 ते 3 तासामध्ये जी काही यादी आहे, जे काही यादीच्या सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो बघा आज या ठिकाणी शेतकऱ्यांना कसलीही काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.